नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान लोकसभा निवडणुकीतील महाराष्ट्रातील पाच टप्प्यातील मतदान पूर्ण झाले आहे. चार जूनला मतमोजणी होणार आहे. मात्र महाविकास आघाडी आणि महायुतीला किती जागा याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. दरम्यान भाजपच्या नेत्यांनी भाजपाला चाळीसपेक्षा अधिक जागा मिळतील असा दावा केला होता, तर संजय राऊत यांनी तर महाविकास आघाडी पंचेचाळीस जागा जिंकत असल्याचे सांगितले होते. आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भाजप किती जागा जिंकणार हे सांगितले आहे. दरम्यान महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपला बारा ते पंधरा पेक्षा जास्त जागा मिळणार नाहीत असा दावा जयंत पाटील यांनी केला आहे. हातकणंगले मतदारसंघाचे ठाकरे गटाचे उमेदवार सत्यजित पाटील यांच्या आभार सभेत हा दावा केला. या दाव्यासोबत जयंत पाटील यांनी देशाच्या सत्तेतून भाजपला कसे रोखायचे याचे गणित देखील मांडले आहे. दरम्यान भाजप यंदाच्या निवडणुकीत चाळीस टक्के मते मिळवण्याचा प्रयत्न करत असल्याची चर्चा आहे. त्याच जोरावर भाजपने चारशे पारचा नारा दिला होता. मात्र जयंत पाटील यांनी भाजपला दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत सदोतीस टक्के मते होती, ती या निवडणुकीत बत्तीस ते तेहतीस टक्क्यांपर्यंत खाली आणल्यास देशाच्या सत्तेतूनही भाजपला खाली खेचता येईल असा दावा जयंत पाटील यांनी यावेळी केला आहे. दरम्यान प्रत्येक पक्ष आपल्याला किती जागा मिळणार याचा अंदाज बांधत आहे, त्यानुसार पुढील रणनीती निश्चित करत आहे. याच दृष्टीने राष्ट्रवादीकडून त्यांचे उमेदवार ज्या ज्या जागांवर लढले त्यातील बारामती, शिरूर, रायगड या मतदारसंघात काय चित्र असेल याबाबतचा अंदाज घेण्यात आला आहे. त्यानुसार पक्षाची पुढची रणनीती काय असावी यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुंबईत बैठक आयोजित केली आहे.